होळी साजरी करताना केमिकल रंगाचा वापर न करता नैसर्गिक रंगाचा वापर करा असं आवाहन पोलिसांकडून नागरिकांना देण्यात आलंय. ठाण्यात होळीच्या पूर्वसंध्येला माणुसकीचे रंग उधळत धुळवड साजरी करण्यात आली असून ठाण्यातील समाजसेवक किरण नाकती यांच्या माध्यमातून अभिनय कट्ट्यावर बुधवारी विशेष मुलांची विशेष होळी साजरी करण्यात आली. मंत्री पंकजा मुंडेंकडून आमदार सुनील प्रभू यांना कलरचा बॉक्स देऊन होळीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधान भवनाच्या प्रांगणात असलेल्या यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्याला अभिवादन केले. बुद्धगया इथल्या महाबोधी महाविहार म्हणजेच भारतासह जगभरातील बौद्धांचे प्रमुख तीर्थक्षेत्र आहे. या महाबोधी महाविहाराचे व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात नाहीये, ते बौद्धांच्या ताब्यात असावे यासाठी आंदोलन सुरू आहे. आगरी लोकांचा फक्त राजकारणासाठी उपयोग करायचा आणि गावे वाऱ्यावर सोडायची का, असा संतप्त सवाल राजू पाटील यांनी केलाय. बुद्धगया इथल्या महाविहाराचे नियंत्रण आणि व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात देण्याकरिता आज अमरावती इथे भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने भव्य मोर्चा काढला असून जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आले. रायगड जिल्ह्यात सध्या शेकडो गावं आदिवासी वाड्यात पाड्यांना भीषण पाणी टंचाईचा झळा लागत असून पाणी स्रोत अपुरे पडत असल्यानं महिला वर्गाची पाण्यासाठी दाही दिशा अक्षरशः भटकंती सुरू आहे. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प चंद्रपूरद्वारे 12 मार्चला क्रांतीवीर शहीद बाबुराव शेडमाके जयंती उत्सव आणि भव्य आदिवासी मेळाव्याचे आयोजन शहीद भूमी स्मारक, जिल्हा कारागृह परिसर आणि गिरनार चौक चंद्रपूर इथे करण्यात आले. बौद्ध समाज बांधवांचे पवित्र स्थळ महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन बिहार इथे चालू आहे. तर या मागणीला पाठिंबा देण्यासाठी संबंध देशभरामध्ये धरणे आंदोलन सुरू आहे. धुळे आणि होळीचा सण हे समीकरण संपूर्ण राज्यात प्रसिद्ध असून धुलिवंदनाचा दिवस हा मोठ्या उत्साहाने धुळे शहरात साजरा केला आहे. तर ठिकठिकाणी सार्वजनिक होळीचे आयोजन करण्यात येत आहे. आम्ही शांत आहोत तर तुम्ही आमची फसवणूक कराल तर तुम्हाला वटणीवर आणणार असल्याचा इशारा मनोज जरांगे यांनी राज्य सरकारला दिला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार कृष्णा आंधळे नाशिकमध्ये बघितल्याचा दावा स्थानिकांकडून करण्यात येतोय. आयुर्वेदिक उपचार केंद्रावरील महिलांचे व्हिडिओ काढून ब्लॅकमेलिंग करणाऱ्या टोळीला पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलंय. कोकणातील सर्वात मोठ्या सणाला म्हणजेच शिमगोत्सवाला आजपासून खऱ्या अर्थानं सुरुवात झाली असून रत्नागिरीत काजरघाटी इथल्या महालक्ष्मी देवीच्या शिमगोत्सव तेरचे या शिमगोत्सव म्हणून साजरा करण्यात येतोय. होळीचा सण जवळ आला असून इको फ्रेंडली होळीसाठी राष्ट्रीय हरित सेनेने पुढाकार घेतला आहे आणि पर्यावरण संवर्धनाच्या अनुषंगानं राष्ट्रीय हरित सेनेकडून जनजागृती देखील करण्यात येते. गुन्हेगार मीडियाशी बोलतात आणि पोलिसांना सापडत नाही, हा सरकारचा अजबच कारभार आहे असा टोला रोहित पवार यांनी लगावलाय. 2 वर्षात 113 बालविवाह रोखण्यात महिला आणि बाल विकास विभागाला यश आलं असून अमरावती विभागातून बुलढाणाला बालस्नेही पुरस्कार मिळाला आहे. लाडकी बहीण योजना सुरू झाली तेव्हापासूनच विरोधकांचे पोट दुखायला सुरू झालं आहे असा टोला रुपाली चाकणकरांनी लगावलाय.
मी नितेश राणे यांचं वक्तव्य ऐकलं नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्म समभाव ही संकल्पना होती. जर तसा भेदभाव केला असता तर आपण मुघलांच्या गुलामगिरीत असतो, असा टोला खासदार उदयनराजे भोसले यांनी लगावलाय. लोणारमधील 200 एकरातील दुर्गा टेकडीवरील वनराईत अग्नितांडव सुरू झालं असून शेकडो दुर्मिळ वृक्ष आगीच्या भक्षस्थानी आले आहेत. तर या होत्या महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांतील 36 महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.